सध्या देशात सुमारे अठ्ठ्याहत्तर कोटी pan card जारी करण्यात आले असून त्यापैकी अठ्ठ्याण्णव टक्के पॅन वैयक्तिक स्तरावर जारी करण्यात आले आहेत. पॅन म्हणजेच कायमस्वरूपी अकाउंट नंबर हा भारतातील व्यक्तीच्या फायनान्शियल ट्रान्झॅक्शनचा मागोवा घेण्यासाठी सरकारद्वारे जारी केलेले सर्वात महत्त्वाचे डॉक्युमेंट आहे. प्रत्येक नागरिकाकडे फायनान्शियल ओळखीचा पुरावा म्हणून असणे आवश्यक आहे. पण आता सरकारने महत्त्वाचे डॉक्युमेंट असलेल्या या पॅन कार्डमध्ये मोठे बदल करण्याचा निर्णय केला असून तुम्हाला तुमच्या जुन्या पॅन कार्डचा काहीही उपयोग होणार नाही. हे बदल नेमके कोणते, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत एक हजार चारशे पस्तीस कोटी रुपयांच्या पॅन टू पॉईंट झिरो प्रोजेक्टला मान्यता देण्यात आली असून सरकारी संस्थांच्या सर्व डिजिटल प्रणालींसाठी परमनंट अकाउंट नंबर पॅन हा कॉमन बिझनेस आयडेंटिफायर बनवणं हा या प्रोजेक्टमागील प्रमुख हेतू असल्याचं सरकारच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. म्हणजेच pan two point zero project अंतर्गत तुमचे pan card Q R कोडसह अपग्रेड केलं जाणार आहे. सरकारने डिजिटल इंडियाला प्रोत्साहन देण्यासाठी पॅन टू पॉईंट झिरोला मंजुरी दिली आहे. यामध्ये पॅन कार्डवर क्यू आर कोड असणार आहे. हा क्यू आर कोड सुरक्षित असेल, तो स्कॅन केल्यानंतर सगळी माहिती मिळू शकते. म्हणजेच तुमच्या पॅन कार्डवर आता हा क्यू आर कोड येणार आहे. पॅन टू पॉईंट झिरोमधील क्यू आर कोडमुळे नकली पॅन कार्ड बनवण्याचे प्रमाण कमी होईल. पॅन कार्ड व्हेरिफिकेशन करणं सोपं जाईल. क्यू आर कोड स्कॅन करून माहितीची थेट पडताळणी करता येते. पण मुख्य प्रश्न हा आहे की नवं pan card मिळाल्यानंतर जुन्या पॅन कार्डचं काय होणार? मिळालेल्या माहितीनुसार सरकारच्या pan two point zero project अंतर्गत आता नवं बारकोड असलेलं पॅन कार्ड मिळणार आहे. पण नवं पॅन कार्ड आलं तरी तुमचा पॅन नंबर बदलला नाही. तसेच तुम्हाला फक्त अपग्रेडेड प्रक्रियेतून जावं लागेल. त्यानंतर तुम्हाला नवं पॅन कार्ड मिळेल. अपडेटेड पॅन कार्ड नव्या फीचर्सचं येणार आहे. यामध्ये क्यू आर कोड समाविष्ट असेल. अपग्रेडेड पॅन कार्ड विनामूल्य असणार आहे. ते नवं कार्ड तुम्हाला थेट देण्यात येणार आहे. सध्याच्या डिजिटल पद्धतीनं पॅन कार्ड अपग्रेड करणं खूप सोपं होणार आहे. अपडेटची प्रक्रिया पेपरलेस आणि ऑनलाईन असेल असं केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि I T मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.